काही ठिकाणच्या सासा कशा असतात तुम्हाला सांगते. आता तिला 2-3 लेकं आणि 2-3 सुना असल्या की त्याच्यातल्या फक्त एकाच लेकाला आणि एकाच सुनाला सगळं द्यायचं, घ्यायचं, करणी धरणी, पैसा अडका सगळं द्यायचा. मग आता कुठून तरी बातमी दुसऱ्या भावाला कळली, दुसऱ्या लेकाला, आणि त्यानं जर विचारलं की आई माझ्या असं कानावर आलंय गं, तू माझ्या त्या भावाला असे असे पैसे the less, ही घ्यायला ती घ्यायला, तर तिथं ती माई कशी करते माहिती आहे का? ती समोरचा लेक मिळाला तरी चालल, पण त्याची शपथ घेणार, नाही र बाबा तुझी शपथ नाही मी त्याला दिलं, ही लोक काही बोलतेत बघ. हे बघ, माईला सगळे लेकरं सारखे असतात. हिचं इवळ गोणणं त्या लेकापाशी. मग आता लेकाला बी वाटतं माझ्या आईनं माझी शपथ घेतली म्हणजे माझ्या आईनं नसल दिलेलं, पण आता आई किती नटरंगी हाय, कारण आईला तुझी गरज असती तर तुलाही दिलं असतं, हे त्या पोराला नाही कळत. मातृप्रेम. आणि मग पुन्हा आणि असंच मग काही दिवस जातेत. मग आता लेकराचे सुनला हळूच सोनं नाणं घ्यायला पैसे द्यायचे चोरून, सांगू नको बरं का बाबा मी तुला दिलं म्हणून, नाहीतर तुझे ते दुसरे दोन भाऊ आहेत तर ती बी मागतील, मी तुला गपचूप देते, मी लई शेतात काबाड कष्ट केलेलं आहे, मी लई एवढं करू करू रुपया रुपया जमा करून ठेवलेलं तुला देते. पण ते रुपया रुपया जमा कुठला केलेला असतो माहिती आहे का? जे दुसरे दोन भाऊ आहेत का त्याच्या लेकराबाळाच्या तोंडचं काढून त्याचा जो हिस्सा असतो शेता पोतात पीक पाणी, ती पीक पाणी इकलेलं पैसे साचवलेले ती एकाच्याच घालायची. आणि एवढंच नाही हो, लेकाला तर देतीच, पण पुढं नातात सुद्धा तुझा भाऊ करायचा. मग नात असल नातू असतील त्यांच्यात सुद्धा ज्या लेकाचा लाड करते ना त्याच लेकाच्या नाताला सगळं म्हणजे लेकराला सगळं द्यायचं. मग आता ह्यांना सवय लागलेली असती. ती नातू बी लई चॅप्टर असतात बरं का, त्या आजीपाशी जाणार आणि आजीला हळूच म्हणणार, आजी मला गळ्यातलं कर की, बघ की अमक्या अमक्याच्या पोराला किंवा पुरीला हाय चांगलं दिसतंय. मग ह्या आजीला बाकीच्या दोन लेकाचे लेकरं नाहीत दिसत, तिला वाटतं की माझ्या नातानं मागितलंय केलंच पाहिजे. मग हळूच चोरून अनेक सोने नाण्याचं गळ्यातलं ती करून देणार. मग आता ही फुनगी कुठून ना कुठून दुसऱ्या दोन लेकाच्या सुनपस्तोर आणि लेकापस्तोर जाणार. मग आता त्यांना वाईट वाटणारच की बाबा आपल्या लेकराच्या तोंडचा घास काढायली म्हातारी त्यांच्याच घालायली, नको तिथं घालायली, वाटणार ना. आणि कुठंतरी इसाळ येणारच की हिला एकच नात किंवा नातू आहे का, हिला आमचे लेकरं दिसत नाहीत का, त्या सुना बोलणारच, लेकं तिचे आहेत पण सुना परक्या घरून आलेले असतात ना.
मग त्याच्यावरून जर वाद लागले तर आता तिचा तो जो लुबाडणारा पोरगा असतो ना, सासूचा लुटणारा पोरगा लई चाप्टर असतो. असं सगळे समोर भांडणं लागले की तो पोरगा काय म्हणणार, मी नको म्हणलो होतो म्हातारीला, माझ्यावर शब्द येईल, ए दिती काढून गळीतलं. आता त्या पोराला माहीत असतं एकदा केलेलं काढून कसं घेणार, कारण जर काढून घेतलं दोन भावानं आणि त्यांच्या बायकानं तर तिथं म्हातारी पहिलवान बनूनच उभा राहणार की मी केलेलं आहे, तुमचा काय संबंध आहे काढून घ्यायचा म्हणून. हे त्याला माहीत असतं, पण स्वतःवर शब्द नाही येऊ द्यायचा म्हणून दी काढून म्हणणार. मग शेतातलं असं कुठलं पीक पाणी किंवा कशाचा पैसा आला की परत त्या लाडक्या लेकाचं लिकरू तिथं जाणार आणि काय म्हणणार, आजी मला कानातलं कर की, बघ की हे बघ की किती छान कानातलं आहे. की आजीचं लुगडंच ओलं होणार की माझ्या नातानं मागितलंय आता करायला पाहिजे. पण त्यावेळेला आजीला त्या दुसऱ्या दोन लेकाच्या नाताचा विचार अजिबात येत नाही, कारण तिचं पुत्रप्रेम एकाच लेकावर उतू चाललेलं असतं. आणि मग कुठलं संकट आलं की मग मात्र त्या आजीला आजोबाला सगळ्याला दुसऱ्या लेकाच्या लेकराची आठवण होती. मग मात्र मग त्या वेळेला ज्यांना सोनं नाणं केलं, ज्यांना एवढं दिलं, ती कुठं तोंड घालून बसतात, कुठं जातात हे माहीत नाही, ते बघायला बी येत नाहीत साधं मग पुन्हा. पण एक गोष्ट सांगू का, आजा आजीनं कितीही दुसऱ्या दोन लेकाच्या किंवा सुनाच्या तोंडचा, लेकराबाळाच्या तोंडचा घास काढून कितीही एका लेकाची भरती केली ना, कितीही भरती केली तर त्या लेकालाही, लुबाडणाऱ्या लेकालाही आणि आजा आजीलाही कर्माची फळं इथंच फेडायचीत पृथ्वीवर. वरती नाही कोण फेडायला न रिकामं ह्यांना बसलेलं, इथंच फेडून जायचं. कितीही भावाच्या भावजईच्या आणि आपल्या भावाच्या लेकराच्या तोंडचं काढून स्वतःची भरती करत राहिलं ना, पण देवापाशी ह्याचा सगळा हिशोब ठेवलेला असतो. मग देव काय करतो माहीत आहे का, असा खुट्टा मारतो ना, असा खुट्टा की तो आयुष्यभर खुट्टा निघत नाही बरं का. आणि तो खुट्टा कोणता असतो की देव असं दुखणं मागं लावतो त्या लाडक्या लेकाच्या, म्हणजे त्या सासूच्या लाडक्या लेकाच्या, असं दुखणं मागं लावतो, असं दुखणं मागं लावतो, त्याच्यावर विलाजच नसतो. जेवढं भावाच्या भावजईच्या आणि त्यांच्या लेकराच्या तोंडचा पैसा अडका घास आपण काढून आणलेला असतो ना, तेवढा घास इकडं दवाखान्याला तर घालवावाच लागतो, पण शरीरालाही सुख नसतं बरं का. आणि ती दवाखान्याला घालवता घालवता मग स्वतः कमवलेलं असतं का ती बी जायला चालू होतं.
कसं असतंय, देवाचा घाला कळत नाही हो, गुपित घाला असतो, पण देव शिक्षा देतोच. कारण त्या भावानं जरी नाही शासाराप दिला तरी त्यांच्या जी बायका असतात त्यांचा आत्मा तळतळ करतो की आमच्या लेकराच्या तोंडचा घास काढून नेऊन स्वतःच मग भरून घ्यायले सगळं म्हणून. मग तो तळतळाट मात्र नक्की लागतो. त्या जरी काही नाही बोलू शकल्या ना, काही जरी नाही बोलू शकल्या तरी त्यांच्या आत्म्याचा तळतळाट नक्की लागतो आणि ते इथंच फेडावं लागतं. म्हणून जे अशा सासूबाई सासरे पाटील असतात ना, जरा सावध व्हा. एकाचाच विचार करायच्या आधी तुम्हालाही दुसरे बी लेकरं आहेत त्यांचा बी विचार करा. कारण त्यांच्या नजरेतून तर तुम्ही उतरलेलेच असतात, पण जेव्हा तुम्ही म्हातारे होऊन तडपडून मरायला लागतेत ना, तेव्हा पुन्हा ते तुम्हाला बघत नसतात. का तर एकाचीच भरती करत होतीस, बघल की तो आता, हे शब्द त्यांच्या तोंडात येणार आणि तेव्हा तुम्हाला वाटणार की बाबा कुणी कुणाचं नसतं. असं कसं कुणी कुणाचं नसतं? ज्याला सोनं नाणं करताय ते तर तुमचं असेल की, ते तर तुमचं असतं की, बाकीच्याचं सोडावं. कारण त्यांना तुम्ही कधी काही केलं बी नाही, दिलं घेतलं बी नाही, तर ते तुमचे कसे होतील? पण ज्याला केलं ते तर होतीलच. मग का म्हणताय कुणी कुणाचं नसतं?